काय ट्रेन इली होय.
तो सांगता मी पण आहे. गोल्डन
तिकडे गेला.
ए गोल्डन कुठे झालं तू? इकडे काय इथे थांबल्यावर ते बघणारच त्या बाजू काय बघतात काय माहित.
रोज बघत नाही.
गोल्डन ट्रेन जातीये. तुमचे शौक बघा किती. सकाळी सकाळी मासे खाऊन आली. गोल्डन गोल्डन ट्रेनला बघतोय. ए गोल्डू काय <laughs> कसलं दिसतोय.
गोल्डन गोल्डन
ए गोल्डू नाही ट्रेन बघता. चालले मॅडम आमची चालले आता पाठी बसायला. गोल्डन बिझी आहे.
गोल्डन
गेली ती येतात ट्रेन. तर ते टू व्हीलर वाल्यांक बघता पुढे. त्यांना लय मजा वाटते गाडीतून बघायला तर आणखी मजा वाटते. ती बसली बघा पाठी कशी पाचशे. गोल्डन आता चाललाय घरी. आठवड्याने चाललाय ना.
मागच्या शनिवारी गेलेला.
तरी पण उगाच उत्साही असतं. सकाळपासूनच त्या लक्ष ठेवून आहे. त्याला वाटलं काय टाकून जावं की त्यांच्यावर. आता डोकं हल्ली नाही. ह्या एक नवीन शिकलाय तो. बघ कसा तो गेटच्या आत जरा गेला आणि परत पाठी येऊन आता तिकडे वाज घेतोय. फोन वाजतो तुझं. हे काय आहे? चंपक भेटता वाटा. चल चल चल. आता किती हो हे करशील? पाणी होय का ए?
सुरुवाती जास्त असता रवा चौथी.
तुमका कमी कमी होत जाता, असो विषय आहे.
शेठ बघा कसे बसले आहेत ते. आई पप्पा तिकडे भात कापायला गेले आहेत शेतामध्ये, म्हणजे आमचा नाही आहे भात, बाजूच्यांचं होतं, त्याच्यामुळे ते तिकडे गेले. म्हणून मग दरवाजा मी बंद करून घेतला आहे आत, याला आत ठेवले, कारण की तो त्यांच्या पाठनं जाणार मग उगाचच. आणि आता ऊन किती लागते, 10 वाजले आहेत आता, पण ऊन ना बाहेर भरपूर लागते, त्याच्यामुळे त्याला इथे ठेवले. आणि हे तिथे बाहेर बसली आहेत अंगणात, त्याच्यामुळे गोल्डनचा जीव नुसता वरखाली होतोय. तो म्हणतोय की मला बाहेर सोडून दे. मी म्हटलं जरा थांब, फॅनवरती सुरू आहे, म्हटलं जरा शांत राहते फॅनखाली आणि नंतर कुठे तो जा. तर साहेब आमचे ऐकणारे आहेत. सुटी गेली आहे कुठेतरी फिरायला. ह्याला बघा, ह्याचं असंच असतं, त्याला इकडे आल्यावरती फिरायचं असतं. तुम्ही काही करा, मी काय करायचं ते करेन, असं त्याचं असतं. एक तर तो आता हैराण झाला आहे, त्याला गरमी लागली, कारण तिकडे कसं कणकवलीमध्ये तो तिथेच असतो ना, रूममध्येच असतो, त्याच्यामुळे त्याला बाहेरची उन्हाची वगैरे अजिबात सवय नाही आहे. आणि इथे आल्यावर कसं होतं की सगळंच वेगळं त्याचं होऊन जातं ना, ऊन वगैरे सगळं मिळतं त्याला, त्याच्यामुळे तो हैराण होतो. तर आता पण तो हैराण झाला आहे, फिरून आला आहे तिकडे शेतातनं फिरून एकदा राऊंड मारून एकटाच फिरून आला आहे तो. तर म्हणून त्याला म्हणतोय की आता जाऊ नकोस तू, आता जरा शांत राहा फॅनखाली. तरी पण त्याचा जीव बघा किती खाली वर आहे तो. आणि हा डॉग ना गरमी सहन नाही होत त्यांना, म्हणजे मग ते सारखं त्यांचं तोंड असं उघडं राहतं. तर गोल्डनची हीच परिस्थिती असते. पण ह्याला ऐकायचंच नसतं, ह्याला सगळीकडे फिरायचं असतं, इकडे काय आहे तिकडे काय आहे ते बघायचं असतं ना. आता बसलाय पण लक्ष नाही मात्र तिकडे बाहेर आहे त्याचा, की बाहेर त्यांचं काय चाललंय, कुठे गेली आहेत, तर त्याच्या डोक्यात विचार असणार. तो शेतात जाईल पण तो म्हणजे बघेल कुठे गेली आहे ती. हां काय चला आता स्वीटीला पण यावचंच असतं ना पाटणा. स्वीटीला तव धावता कसं ता काय हौसा तुमका येऊची, ऊन लागता किती. ए माझा व्हिडिओ कर, चल
चल गो, चल तू चल ये. कोण नाही तर आपल्याला सगळं.
उभा.
चल चल.
ए ए.
उडक्या कुत्र्यासारखं काय करतोय असं?
सरळच ना. चंपे, तुका वाट माहिती नाही, तू दाखव आमका. हे बघ.
पतला नाही आता, लक्षात घे. आता होता ना एका दुसरा. हळू हळू हळू.
अरे?
पडशी पडशी नका बघ कशी उठली ती.
दमतलच घरात गेलंस काय. ऊन बघायला लागता.
टोपी आणू आता.
हे बघ येतं.
ते बघ, तिकडे आहे कोपऱ्यात.
तिकडे जाय.
या. गोल्डन इकडे.
ती खंयत? गोल्डनला काय सांगू का? स्वीटी, तू थंय तेच थांब आता. ही बघ. किती पुढे जातास? स्वीटी आली इकडे. स्वीटू, हे स्वीटू. हे खुळ्या.
गेलो रे खंय? आता उलटा पडला हात.
काय आहे हा?